नमस्कार मंडळी, आज ऐकूया डॉक्टर सुमेधा ज्ञानेश रानडे यांनी लिहिलेल्या मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील पहिला लेख कुमारी कांचन करमरकर उर्फ श्रीमती शिल्पाताई पटवर्धन यांच्यावरचा. वाचक स्वर आहे Suvarna Bodas. मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या सदरातील पहिलं व्यक्तिमत्व आहे श्रीमती शिल्पाताई पटवर्धन, पूर्वाश्रमीच्या आपल्या मिरजेतल्या कांचन करमरकर. खरं तर मिरजेतील कर्तृत्ववान माहेरवाशीण हे सदर सुरू करण्यामागची प्रेरणाच शिल्पाताई आहेत. नितळ गोरावर्ण, किंचित तपकिरी डोळे, चेहऱ्यावर ममत्वपूर्ण हास्य असं पाहता क्षणीच मनाला आणि डोळ्याला भावणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिल्पाताई. 50पेक्षा जास्त वर्ष रत्नागिरी स्थित असूनसुद्धा मिरजेहून आलेली, मिरज संबंधित असलेली कोणतीही व्यक्ती भेटली की शिल्पाताईंच्या डोळ्यात नितांत प्रेम, आनंद, माया दाटून येते. आजही त्या मिरजेबद्दल बोलताना हळव्या होतात. रत्नागिरी आणि रत्नागिरी परिसरात शिल्पाताई पटवर्धन या नावाला एक मोठं वलय आहे. स्वयंसिद्धा, नवदुर्गा अशा अनेक पुरस्कारांनी त्यांचा सन्मान केला गेला आहे. माननीय लालकृष्ण अडवाणी, माननीय सुमित्राताई महाजन यांच्या हस्ते त्यांचा सामाजिक कामाबद्दल विशेष सत्कार केला गेला आहे. शिवाय इतर अनेक पुरस्कारांनी त्यांचा आतापर्यंत गौरव करण्यात आला आहे. त्यांच्या कामाचा व्याप खूप मोठा आहे. कोकणातील नामांकित अशा रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या 2011पासून त्या कार्याध्यक्ष म्हणून काम करतायत. महाराष्ट्रातील पहिलं इंग्लिश मीडियम गुरुकुल स्थापन करण्यात शिल्पाताईंचा मोठा वाटा आहे. आज शिल्पाताई कार्याध्यक्ष असणाऱ्या संस्थेत सुमारे 17,000 विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत. 500 लोकांचा स्टाफ त्या अत्यंत सुंदर रीतीनं सांभाळतात. या कार्यात अर्थातच त्यांना अनेकांची साथ आहेच, पण नेतृत्व उत्तम असलं की आपोआपच सगळ्यांना काम करण्याचा उत्साह येतो आणि इथं नेतृत्व अत्यंत नेटकं, शिस्तबद्ध आहे. कार्याध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी गोगटे जोगळेकर महाविद्यालयात अनेक नवनवीन योजना राबवल्या, इमारतींचा कायापालट केला. अगदी शिवणकाम ते LLM PhDपर्यंतचे विभाग त्यांनी पूर्ण क्षमतेनं सुरू केले. अर्थात आर्थिक पाठबळाशिवाय हे कोणतंच काम शक्य नव्हतं आणि तिथंच खरं तर शिल्पाताईंनी खूप महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, अजूनही बजावत आहेत.
शासनाच्या विविध योजना, निधी देण्यासाठी उत्सुक संस्था, माजी विद्यार्थी यांची भेट घेऊन संस्थेविषयी इत्थंभूत माहिती देणं, त्यांच्याकडून संस्थेला भरघोस मदत मिळवून देणं यात शिल्पाताईंचा हातखंडा आहे. खरं तर एखाद्या सामाजिक संस्थेसाठी हे काम सर्वात महत्त्वाचं असतं. स्वतःसाठी कधीही आर्थिक मदत मागण्याची वेळ आलेली नसताना निव्वळ निस्वार्थी भावनेनं सामाजिक काम म्हणून दुसऱ्यांपुढे हात पसरणं ही खूप अवघड गोष्ट आहे. जेव्हा निधी देणारे असतात तेव्हा तो दिलेला निधी योग्य रीतीने खर्च होत आहे ना याची शहानिशासुद्धा ते तेवढ्याच चिकित्सेनं करतात. त्यामुळे शिल्पाताई म्हणतात, जेव्हा कुणी आम्हाला मोठ्या रकमेचे निधी देतात ना, तेव्हा त्यांच्या 100 प्रश्नांना त्यांचं समाधान होईपर्यंत मला उत्तर द्यावं लागतं. खरं तर यात शिल्पाताईंचा काय स्वार्थ आहे सांगा बरं? पण त्या हे अत्यंत आनंदानं करतात. आजपर्यंत त्यांनी त्यांच्या संस्थेच्या अनेक शाळा, महाविद्यालय यांना करोडो रुपयांचे निधी उपलब्ध करून दिलेत. त्याविषयी त्यांनी एक प्रसंग सांगितला, तो असा: अमेरिकेतले एक गृहस्थ कॉलेजला जमीन विकत घेण्यासाठी 5 कोटींचा निधी देणार होते. त्या गृहस्थांना त्या जमिनीच्या सर्व मापांचा नकाशा प्रत्यक्ष हवा होता. सॉफ्ट कॉपी नको होती. आणि नेमकं लॉकडाऊन झालं. मग आता? पण शिल्पाताई मागे नाही हटल्या. त्यांनी ड्रोनद्वारे मापं घेऊन त्याचा नकाशा बनवून तो आपल्या भाच्याला अमेरिकेत पाठवला आणि तिथून त्याची प्रिंट काढून त्यानं त्या गृहस्थांना ती प्रिंट नेऊन दिली. पण त्यानंतर त्यांच्या अगणित प्रश्नांना समाधानकारक उत्तरं देऊन तो निधी मिळवलाच. प्रचंड पारदर्शकता, प्रामाणिकपणा हे त्यांच्या कामाचं आणखी एक वैशिष्ट्य. आपल्या मिरजेलाही त्या विसरल्या नाहीत. इथल्या मिरज लायब्ररी, वैद्य म. द. करमरकर प्रशाला यासाठी त्यांनी निधी उभा करण्यात मदत केली आहे. मी त्यांना विचारलं, काकू, मिरजेनं तुम्हाला काय दिलं? त्यांनी सांगितलं की आज जे मी वेगवेगळे निधी उभे करू शकते त्यामागची प्रेरणा मिरज आणि माझे वडील कैलासवासी वैद्य म. द. करमरकर हेच. शिल्पाताईंचे वडील वैद्य म. द. करमरकर यांनीही मिरजेत अनेक सामाजिक संस्थांना उभं केलं. श्री अंबाबाई तालीम संस्था ही त्यांची एक अतिशय जवळची संस्था. ह्या कामासाठी ते मदत मागण्याकरता निस्वार्थीपणे जात. हेच बाळकडू त्यांच्या मुलींनाही त्यांनी दिलं. एखादी मदत मागणं असो किंवा एखादं नेमून दिलेलं काम असो, ते करायला गेल्यावर ते न करता यायचं नाही.
नकारच आला तर त्यातून मार्ग काढायचा आणि ते काम काहीही झालं तरी फत्ते करून यायचंच, असा अप्पांचा म्हणजे त्यांच्या वडिलांचा महत्त्वाचा दंडक होता. आज इतका मोठा व्याप त्या सांभाळत आहेत, त्यामागे हेच तर संस्कार आहेत. मिरजेच्या आठवणींबद्दल विचारत असताना त्यांनी काही काही खूप छान गोष्टी सांगितल्या. त्यांना 8 भगिनी. साधारणतः 1960च्या काळात जेव्हा स्त्रियांना मॅट्रिकपर्यंत शालेय शिक्षण सुरू झालं होतं, पण इतर कला, जीवन कौशल्य इत्यादी मुलींना शिकवणं हे तर त्या काळात कुणीही करणं शक्यच नव्हतं. मात्र तेव्हा त्यांच्या वडिलांनी मुलींसाठी खूप व्यापक विचार केला. आपल्या मुली कोणत्याच क्षेत्रात मागे पडू नयेत अशी करमरकर दाम्पत्याची मनस्वी इच्छा होती. त्यांना घरीच तबला शिकवण्यास भानुदास गुरव, गायन शिकवण्यास, नृत्य शिकवण्यासाठी त्यातले तज्ज्ञ, तसंच जिम्नॅस्टिक्स शिकवण्यासाठी खास पुण्याहून गुर्जर नावाचे व्यक्ती दरवर्षी 3 महिने करमरकर यांच्या घरी यायचे. तालमीत मुलींना रोज जायलाच हवं असा अप्पांचा नियमच होता. त्यामुळं या सर्वच भगिनी हुतुतू, जिम्नॅस्टिक्स, सिंगल बार, एकचाकी सायकल, योगासनं यात तरबेज. शिल्पाताई पटवर्धन यांचं वैशिष्ट्य म्हणजे वेताचा मलखांब आणि योगासनं यात त्यांचं विशेष प्रावीण्य होतं. 1973 साली इराण इथं झालेल्या 7व्या आंतरराष्ट्रीय महिला शारीरिक शिक्षण परिषदेत शिल्पाताई अर्थात कांचन करमरकर यांची योगासनं आणि वेताचा मलखांब यांच्या प्रात्यक्षिकासाठी निवड झालेली होती. कबड्डीचा कॅप्टन म्हणूनही त्या अनेक वर्ष खेळल्या. त्यांनी गंमत सांगितली, त्या काळी 11वी मॅट्रिक होतं, परीक्षा तोंडावर आलेली, तेवढ्यात कबड्डी स्पर्धा जाहीर झाल्या. आप्पांनी सरळ सांगितलं की परीक्षा काय ऑक्टोबरमध्ये सुद्धा देता येईल, आत्ता कबड्डी स्पर्धेसाठी जाणं गरजेचं आहे. शिल्पाताई हे हसून सांगत होत्या, आजकालचे तुम्ही पालक द्याल का अशी परवानगी? <laughs> देही आरोग्य नांदते भाग्य नाही या परते. अंबाबाई तालमीचं हे ब्रीदवाक्य करमरकर कुटुंबीय जणू स्वतः अवलंबित होते. तालमीच्या व्यायामानं या सर्वच बहिणी तन आणि मनानं आजही स्वास्थ्यपूर्ण आहेत. मागे वळून बघताना त्यांना हे सगळं आठवतं. अप्पांनी आणि आमची आई कैलासवासी प्रभावती करमरकर यांनी आम्हा सर्व बहिणींना सगळ्या क्षेत्रातलं सर्व काही शिक्षण देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, म्हणूनच आम्ही आज या ठिकाणी आहोत. शिल्पाताईंबरोबर त्यांच्या सर्वच बहिणी आज विविध क्षेत्रात उत्तम रीतीनं काम करताना दिसतात.
महिला सबलीकरणाचं 1960च्या दशकातलं उत्तम उदाहरण म्हणजे करमरकर पतीपत्नी. स्वतःच्या मुलींना त्या काळात त्यांनी स्वयंपूर्ण सक्षम बनवलं. खरं तर या सर्वच नवकन्या मिरजेच्या कर्तृत्ववान माहेरवाशिणी म्हणून गौरव करण्यास पात्र आहेत. आदर्श पालकत्व काय याचं उत्तम उदाहरण म्हणजे आप्पा करमरकर दाम्पत्य. हे आजच्या पिढीला सुद्धा किती प्रेरणादायी आहे. ज्या काळात मुलगी झाली म्हणून लोक नाराज व्हायचे, त्या काळी यांनी मात्र सर्व मुलींना अभिमानानं सर्व क्षेत्रातलं उत्तम शिक्षण दिलं, लाईफ स्किल्स शिकवली आणि तेच संस्कार त्यांच्या कन्या पुढील पिढीला तर देत आहेतच, पण समाजाला आदर्श बनवण्याचा कसून प्रयत्न करीत आहेत. पुन्हा एकदा शिल्पाताईंच्या या समाजकार्यास, त्यांच्या या वयातील उत्साहास, त्यांच्या मायाळू वृत्तीस मानाचा मुजरा. मिरजेची कर्तृत्ववान माहेरवाशीण या शब्दचित्र मालिकेतील पहिला लेख आपण ऐकला. लेखिका होत्या डॉक्टर सौ सुमेधा रानडे, मिरज, आणि वाचक स्वर होता Suvarna Bodas यांचा.